थोडं तुझं थोडं माझं ही मालिका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन पोहोचली आहे. एकीकडे मानसी आणि तेजस या दोघांची अजून भेटही झालेली नाहीये, तर तेजस हा संपतरावांना लुटण्याचा प्रयत्न करतोय. सोन्याचं अंड देणारी कोंबडी हळूहळू संपतरावांकडून पैसे लाटायचे असं त्याने ठरवलंय. तर मानसीच्या आयुष्यात एक दुसरा मुलगासुद्धा येणार आहे. आधी संपतरावांनी सांगितलं होतं की मी माझ्या मुलीसाठी असं स्थळ बघणार की संपूर्ण गाव पाहत राहील, ते खानदानी स्थळ असेल. आणि आता जो मुलगा मानसीच्या प्रेमात पडलाय तो सुद्धा मोठा बिझनेसमॅन आहे, त्याचं खानदानी स्थळ आहे. अण्णासाहेबांची मुलगी मनस्वीला तो पाहण्यासाठी आला होता, पण तो मानसीच्याच प्रेमात पडलाय. म्हणजे लवकरच मानसीसाठी एक नाही तर दोन दोन खानदानी स्थळं असतील. आणि मग मानसीचं लग्न या नवीन मुलाशी होणार की तेजसच्याच गळ्यात ती लग्नाची माळ घालेल, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच येत्या काही दिवसात या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील. तर तुम्हाला काय वाटतं, मानसी आणि तेजस या दोघांचं लग्न कसं होईल, त्या लग्नासाठी काय काय ट्विस्ट येतील, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. थोडं तुझं.